buldhana जिल्ह्याच्या जळगाव जामोद तालुक्यातील इस्लामपूर परिसरात अवैध गौण खनिज माफियांनी अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. मात्र महसूल विभाग या प्रकरणाबाबत फक्त बघ्याची भूमिका घेत असल्यामुळे नागरिक आश्चर्य व्यक्त करत आहेत. इस्लामपूर परिसरात अवैध गौण खनिज माफियांचा सुळसुळाट झालाय. अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक पिंपळगाव काळे ते मोहदेपूर मार्गावर रात्रभर सुरू असते. या भागात राजरोसपणे मुरूम अवैध गौण खनिज उत्खनन सुरू आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना विचारणा केली असता त्यांना याबाबत कोणतीही माहिती नाही. या अवैध गौण खनिजावर नियंत्रण ठेवण्यासाठी गाव पातळीवर तलाठी तसंच मंडळ अधिकारी प्रतिनिधी म्हणून काम पाहतात. गौण खनिजावर लक्ष ठेवणं हे तलाठ्याचं आद्य कर्तव्य आहे. गौण खनिजाबाबतचा अहवाल तहसील कार्यालयात देखील दाखल करणं हे कार्य तलाठ्यांचं आहे. याशिवाय रॉयल्टी भरून परवानगी घेतलेल्या गौण खनिजाची परवान्यानुसार आणि नमूद केलेल्या मुदतीत उत्खनन होतंय की नाही यावर देखील तलाठ्याला देखरेख ठेवावी लागते. मात्र प्रत्यक्षात जळगाव जामोद परिसरात महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे शासनाचा लाखोंचा महसूल बुडतो आहे.